सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर पूजा साळुंके ताई मुंबई घाटकोपर म्हणून ताईंची ऑर्डर आहे. तर ताईंनी बघा शुभ लाभ आणि दोन्ही साईडला गजांत लक्ष्मी आणि मध्ये पावलं. त्यांच्या दारामध्ये रोज रांगोळी काढण्यासाठी ताईंना असा रांगोळी साचा होता. रांगोळीमुळे काय होतं, घरामध्ये निगेटिव्हिटी जी आहे ती दूर होते आणि खूप प्रसन्न वाटतं. सकाळी बघा आंघोळ केल्या केल्या दारामध्ये रांगोळी काढा आणि छान असं दिवा लावा तुपाचा, एखादा सुगंधी धूप लावा, जेणेकरून लक्ष्मी मातेचं आगमन होतं. तर ताईंनी बघा शुभ लाभ गजांत लक्ष्मी पावलाचा एक रांगोळी साचा घेतलेला आहे. त्याचबरोबर ताईंनी बघा आपल्याकडे एक विष्णू लक्ष्मी प्रसन्न धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी विष्णू लक्ष्मी प्रसन्न असा सुंदर असा रांगोळी साचा, शंख चक्र गदा सरस्वती पाऊल आणि कमळ हा सुद्धा एक आपल्याकडे ताईंनी ऑर्डर केलेला आहे. बॉर्डर रांगोळी साचा आता लाईव्हमध्ये मी लाईव्हमध्ये हे रांगोळी साचे दाखवले. आजचा लाईव्ह बघा, ह्या बॉर्डर रांगोळी साचा आहे आपल्याकडला. तर हा जो आहे तो दोन क्वांटिटीमध्ये तरी बुक करावा लागतो, सिंगल नाही मिळणार कारण ह्याला पॅकिंग वगैरे आणि हा तुमच्या इतर सामानासोबत येणार नाही, कारण भरपूर ताई एकत्र ऑर्डर करतात. ह्या रांगोळी साचाचं शिपिंग चार्ज वेगळं राहील, कारण ह्याला वेगळ्या पुट्ट्यामध्ये वेगळ्या बॉक्समध्ये पॅकिंग करावं लागतं. तर बघा सुंदर असा कमळाचा रांगोळी साचा आहे, मी तुम्हाला एक काढून दाखवते. तर ताईने ऑर्डर केली, स्वामी सर्वांना तुमचा कृपा आशीर्वाद मिळू दे हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा मी रांगोळी तुम्हाला काढून दाखवणार आहे. बऱ्याचशाच ताईंना रांगोळी साचे हवे असतात, तर रांगोळी साचा जो आहे तो तुम्हाला काढून दाखवतो. कमळाचा आहे बरं का, कारण शुक्रवारी मंगळवारी लक्ष्मीला प्रिय असणारं कमळ, शुक्रवारी मंगळवारी तुम्ही कमळाचा रांगोळी साचा काढू शकता. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. शॉपला व्हिजिट करताय तर तुम्हाला अगदी शॉपमध्ये सुद्धा मिळेल. हे बघा किती सुंदर आहे, हे बघा कमळ किती सुंदर आहे बघा बॉर्डर. एकूण बघा एक दोन तीन चार पाच कमळ येतात त्या बॉर्डरमध्ये. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर असा कमळाचा रांगोळी साचा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि क्वालिटी बघू शकता एक नंबर आहे. आणि भरपूर ताईंचं बुकिंग लाईव्हमध्ये झालेलं आहे. तर त्यांची एक इच्छा होती, ज्या ताई यू एसच्या आहेत त्यांचं नाव काय नाव आहे गं, पूनम ताई, तुम्ही बुकिंग केलेलं तुमचासुद्धा व्हिडिओ आहे माझ्या मोबाईलमध्ये, तर लवकरच तो सुद्धा ताईंचा अपलोड होईल, कारण थोडासा दुसऱ्या मोबाईलमध्ये काढला होता, कारण ह्या मोबाईलला थोडासा प्रॉब्लेम आला होता. तर तुमचा व्हिडिओ लवकरच मी माझ्या मोबाईलमध्ये घेऊन अपलोड करणार आहे पूनम ताई. तर तुम्ही खूप छान ऑर्डर केली, यू एसवरून ऑर्डर केली पूनम ताईंनी, कमेंटसुद्धा करा ताई. तर नाराज होऊ नका, तुम्हालाही स्वामींच्या समोर पूजाविधी केलेला आपल्याकडे व्हिडिओ आहे, कारण स्वामी प्रत्यक्षाने आशीर्वाद देतात, त्यांच्यासमोरच विधिवत पूजा करून सगळं पूजा साहित्य तुम्हाला मिळतंय. ताईंची आज सगळी जी ऑर्डर आहे ती रांगोळी साच्याची जास्त आहे, कारण ताई खूप दिवसापासून थांबल्यात आमच्या रांगोळी साचे घेण्यासाठी. शंखचक्र नाम हा सुद्धा एक ताईंचा रांगोळी साचा ऑर्डरचा आहे. विष्णुलक्ष्मी प्रसन्न हा सुद्धा ताईंचा एक रांगोळी साचा ऑर्डरचाच आहे. पान आणि फुलं ताई त्यांच्या दरवाजामध्ये काढण्यासाठी बघा पाना फुलाची रांगोळी आपल्याकडे हा साचा घेतलेला आहे मोठ्या साईजमध्ये, तुम्ही बघू शकता बॉर्डर रांगोळी साचा. ताईंचं बघा एक सेवन चक्र ब्रासलेट आहे आपल्याकडं.
त्याचबरोबर बघा महालक्ष्मी प्रसन्न शुभचिन्हामध्ये ताईंचा रांगोळी साचा आहे. ताईने आपल्याला पंचारती घेतली, त्याच्यामध्ये लावण्यासाठी बघा अर्धा तास चालणारा तुपाचा डब्बा घेतलेला आहे. त्याचबरोबर ताईने एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा एक तास बरोबर दहा मिनिटं चालतो, हा सुद्धा ताईने घेतलेला आहे. बघा असं निरांजन तुम्ही चांदीचं किंवा पितळेच्या निरांजनमध्ये एक तास दहा मिनिटं चालणारा तुपाचा दिवा तुम्ही ऑर्डर करू शकता. हे बघा सुंदर असं बघा आपल्याकडे प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा एक तास दहा मिनिटं चालणारा कोल्हापूर महालक्ष्मी, महालक्ष्मी जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे असा हा ताईने एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा घेतलेला आहे. तर बघा ताईंची त्रिपुरा सुंदरी माता सुद्धा आहे. त्रिपुरा सुंदरी मातेची सेवा का करावी? कारण चांगल्या सौंदर्यासाठी. कारण त्रिपुरा सुंदरी माता ही सौंदर्याची देवता आहे, विश्वातली सुंदर देवता म्हणून त्रिपुरा सुंदरी मातेला ओळखलं जातं. तर त्याची सुद्धा विधिवत ताईंच्या त्रिपुरा सुंदरी मातेची पूजा केलेली आहे. त्यांची सेवा काय करायचा, अभिषेक करायचा त्रिपुरा मातेचा मंत्र म्हणत आणि त्याच्यानंतर त्यांना गुलाबाचं केवड्याचं अत्तर लावा, त्यांना वस्त्र घाला, फुल एखादं गुलाब गजरा वाहा आणि मातेची उपासना केल्याने बघा आपल्या सुंदरतेमध्ये सुद्धा वाढ होते बरं का. खूप चांगले रिझल्ट आहे त्रिपुरा सुंदरा माता म्हणजे विश्वातली सुंदर देवता. तर बघा ताईंनी ही एक शुभचिन्ह रांगोळी घेतली, महालक्ष्मी नमो नमः. तर ह्याच्यामध्ये बघा स्वस्तिक आहे, गोपद्म आहे, दोन पंत्या, कलश, कमळ आणि लक्ष्मीची पावलं. हा सुद्धा खूप सुंदर रांगोळी साचा आहे बरं का. तर हा बॉर्डरमध्ये आहे, तर तुम्ही एकूण एका वेळेस तुम्ही दोन ऑर्डर करू शकता, सिंगल रांगोळी साचा मिळणार नाही बॉर्डरमध्ये. आणि ह्याचं कुरिअर हे वेगळं असेल, ह्याचे कुरिअर चार्ज वेगळे असेल. तुम्ही इतर सामान ऑर्डर करताय त्याच्यामध्ये हा ॲड करता येणार नाही, कारण ह्याला बॉक्सिंग वेगळं लागतं. त्यामुळे बघा तुम्ही ऑर्डर करत असाल तर वेगळे करा, कारण तुम्ही भरपूर पूजेसाठी खरेदी करता. पण हे बॉर्डर रांगोळी साचे वेगळं ऑर्डर तुम्हाला दैनंदिन एक सुद्धा मिळेल, जो दाखवला महालक्ष्मी प्रसन्न तो सिंगल मिळेल, तो तुमच्या ऑर्डरमध्ये ॲड होईल. पण ह्याची ऑर्डर वेगळी करा, कारण ह्याचं कुरिअर ह्याचं पॅकिंग हे वेगळं असणार आहे. तर एका वेळी बघा तुम्ही दोन रांगोळी साचे ऑर्डर करू शकता. हे बॉर्डरचे ज्या ताईंना हवे ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर ताईंनी बघा हळदी कुंकवासाठी एक डझन आपल्याला हे मोराचे घेतलेले आहेत, खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का हळदी कुंकवासाठी. त्याचबरोबर ताईंनी दोन घेतले हळदी कुंकवाचे वाण, हे बघा आपल्याला हे सुद्धा ऑर्डर केले. तर ताईंचे हे क्वांटिटीमध्ये आहे बरं का हळदी कुंकू वाण, तुम्ही बघू शकता. तर ताईंनी पूर्ण एक डझन घेतलेत, कारण द्यायचं तर चांगलं द्यायचं कोणाला तरी, असं मी नेहमी सांगते. तर ताईंनी बघा हे वाण घेतलेले आहेत. त्याचबरोबर हे म्हणजे मिक्स घेतले, त्यासोबत हे पण घेतलेत कृष्णा हँड म्हणजे श्रीकृष्णाचे हात आणि ह्याच्यामध्ये बासरी आहे, हळदी कुंकवाचं वाण ताईंनी घेतलेलं आहे. तर त्याचबरोबर बघू शकता मोराचं म्हणजे ताईंनी मिक्स घेतलंय वाण, प्रत्येकाची प्राइस वेगळी आहे, फक्त व्हॉट्सअप मेसेज करा जे हवं ते. तर सुंदर असं बघा हे मोराचं घेतलंय, ह्याच्यामध्ये बघा करंड आहे म्हणजे पिसार असणारा मोराचं हे वाण ताईंनी घेतलेलं आहे. त्याचबरोबर ताईंनी बघा हे सुद्धा घेतलेलं आहे कृष्णाज हँड, भरपूर क्वांटिटीमध्ये ताईंचं हळदी कुंकवाचं वाण आहे.
तर ताईंनी बघा पूर्ण नाही का दोन तीन डझन घेतलेले आहेत मिक्स हळदी कुंकवाचे वाण. त्याचबरोबर बघा ताईंनी ह्या हँडपर्स घेतलेल्या आहेत आपल्याकडे एकूण. तर हा एक कलर आहे त्यांच्या हँडपर्समध्ये, हा एक कलर आहे येल्लो, त्याच्यामध्ये बघा असा सुंदर असा पर्पल कलर, त्याच्यामध्ये बघा सुंदर अशी ही सुद्धा एक पर्स आहे आणि क्वालिटी खूप उत्तम आहे, पिंक कलरची एक आहे. त्याचबरोबर बघू शकता हा एक कलर आहे जो की ग्रीन कलर आहे आणि त्याच्यामध्ये बघा सुंदर असा हा एक कलर आहे पर्पल कलर, सुंदर असा बघा ब्ल्यू कलर. तर ताईने एकूण दोन तीन चार पाच सहा सात सात पर्स घेतलेले आहेत त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांना हळदी कुंकवाला देण्यासाठी. तर अशा सुंदरशा पर्स पण आहेत आपल्याकडं. त्याचबरोबर ताईंचे बघा अत्तर आहेत, गुलाबाचं सुद्धा सुंदर असं अत्तर आहे, तुम्ही बघू शकता सुंदर असं गुलाबाचं अत्तर घेतलंय. त्यासोबत हिना स्वामींसाठी आणि मोगरा, हे बघा सुंदर असे अत्तर घेतलेले आहेत. एकूण ताईंचे तीन अत्तर आहेत ऑर्डरमधले. त्याचबरोबर बघा पॅरेटचं ताईंनी ब्रासलेट सुद्धा घेतलेलं आहे आपल्याकडे, हे बघू शकता मनी मॅग्नेट पॅरेटचं ब्रासलेट आहे. त्यासोबत ताईंनी आपल्याकडे हे झाड घेतलेलं आहे सेवन चक्र. आता हे सेवन चक्र जे झाड बघताय, सेवन चक्र ट्री असं याला म्हणतात. तर हे आपल्या शरीरातले सात चक्र बॅलन्स करतं जे इनबॅलन्स आहेत. त्याचबरोबर बघा आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह सकारात्मक आणि आपल्या व्यवसायामध्ये सुद्धा प्रगती करणारं आपल्या हॉलमध्ये, किचनमध्ये, लिव्हिंग रूममध्ये, अगदी मुलांच्या अभ्यासामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर अशी ही ताईंची मोठी ऑर्डर आहे. तर ताईंनी बघा आधी माया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी आईंची मूर्ती घेतलेली आहे, त्यांची सुद्धा आपण विधिवत पूजा करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. त्याचबरोबर बघू शकता ताईंचे चांदीचे दोन निरांजन आहेत. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा एक तास दहा मिनिटं लावणारा दिवा लावण्यासाठी ताईंनी आपल्याकडं चांदीचा हा दिवा घेतलेला आहे. तर बघा सुंदर अशी बघा हे तुपाचे दिवे आहेत, एक तास दहा मिनिटं चालणारे. तर ताईंनी हे दोन ऑर्डर केलेले आहेत आपल्याला बघू शकता. शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे लावण्यासाठी ताईंनी चांदीचे निरांजन घेतलेलं आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याला अजून एक निरांजन घेतलेलं आहे, ते म्हणजे गजांत लक्ष्मी निरांजन चांदीमध्ये. तर हे सुद्धा निरांजन आपण विधिवत ताईंना पूजा करून देऊया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. कारण ताईंनी बघा आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन सेवा घेतली आणि धनलक्ष्मी कुंचन सेवेमुळं ताईंना खूप चांगला रिझल्ट मिळाला. म्हणजे जवळपास त्यांचे अनुभवसुद्धा आहे, अडुसष्ट लाख रुपये अडकले होते ते त्यांना परत मिळाले ताईंना. त्यामुळं ताईंनी बघा एवढं मोठं पुन्हा पूजा साहित्य आपल्याकडे खरेदी केलेलं आहे. कारण अनुभव चांगला येतो बरं का कुंचन सेवेचा, किंवा आपल्याकडनं जी सेवा घेतली त्याचे अनुभव खूप ताईंना आहेत. तसे कमेंट करतील ताई आणि पूजा साहित्य कसं आहे. तर हे बघा आपल्याकडले चांदीचे गजांत लक्ष्मी समय घेतले ताईंनी, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याकडली चांदी ओरिजिनल आहे. तर चांदी बघा ऑक्साईड म्हणजे काळी पडते, कारण चांदी हवा शुद्ध करायचं काम करते. त्यामुळे चांदी स्वच्छ करण्यासाठी व्हाईट कलरचं कोलगेट यूज करा. व्हाईट कलर जे कोलगेट मिळतं त्यांनी तुम्ही चांदी स्वच्छ करा. तर बघा सुंदर असे ताईंनी दोन गजांत लक्ष्मीचे दिवे घेतलेले आहेत आपल्याकडं. त्याचबरोबर बघा देवी देवतांना पाणी ठेवण्यासाठी ह्या ग्लास आणि चमचा घेतलाय त्यांच्या देवघरामध्ये. बघा चमचा आणि ग्लास घेतलेला आहे ताईंनी सुंदर असा. हा जो आहे तो चांदीचा आहे, शुद्ध प्युअर चांदीचा बघा ग्लास आणि चमचा. ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर सुंदर असे बघा ताईंनी गजांत लक्ष्मी निरांजन, त्यासोबत बघा चांदीचं हे निरांजन तुम्ही सिंगल सुद्धा घेऊ शकता कुंचन सेवेसाठी. माता लक्ष्मीला चांदी प्रिय आहे, त्यामुळे एक तर चांदीचा दिवा आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे, कारण चांदी आपल्या घरातली हवा शुद्ध करते, ऑक्साईड करते. त्यासोबत चांदीचं निरांजन आपल्या घरामध्ये देवघरामध्ये असणं सुद्धा शुभ मानलं जातं. त्यामुळे बघा ताईंनी जोडी घेतलेली आहे, तुम्ही सिंगल सुद्धा हे निरांजन घेऊ शकता प्युअर शुद्ध चांदीचं. त्याचबरोबर हे गजांत लक्ष्मीचे दिवे आहेत, तुम्ही बघा हा सुद्धा चांदीचा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. तर ताईंची इच्छा होती पूजाविधी करून पाठवा, तर जे आमच्याकडे ज्या ताई आहेत त्यांची सुद्धा पूजाविधी मी केलेली आहे बरं का. तर कधी कधी बघा व्हिडिओ टाकायला लेट होतो, बऱ्याचशाच ताईंचं ज्यांची इच्छा आहे त्यांची पूजाविधी करून व्हिडिओ मी करते. पण कधी कधी काय होतं कामाचं, आता व्हिजिट चालू केले तुम्ही, आता हे ऑनलाईन खरेदी करताय, पण आपण व्हिजिट चालू केल्यामुळं भरपूर ताई व्हिजिट करतायत आपल्या शॉपला, त्यामुळे काय होतं व्हिजिटला आले की व्हिडिओ राहून जातो किंवा कधी कधी व्हिडिओ केला तर अपलोड करता येत नाही. ताईने त्यांच्या व्यवसायासाठी बघा हा आपल्याकडला रोज कॉईन घेतलेला आहे आणि हा झुबो कॉईन, त्यांचा व्यवसाय चांगला चालावा कारण ते आपली प्रत्येक सेवा करतात. त्यांचा व्हिडिओसुद्धा मी चांगलं, त्यांचा अनुभवसुद्धा आपल्या चॅनलवरती तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. त्यामुळे बघा ताईंनी आपल्याकडे भरपूरशा पूजा साहित्य घेतलं. तर स्वामींची कृपा सर्वांवरती राहू दे आणि माऊलींच्या कृपा आशीर्वादाने तुमची सर्वांची भरभराटी होऊ दे, हीच मी माऊलींच्या चरणी प्रार्थना करते. तर अशी ताईंची ऑर्डर होती मोठी. तर ताई धन्यवाद तुम्ही स्वामी मूर्ती आर्टमध्ये शॉपिंग केल्याबद्दल आणि तुम्हाला जे हवं ते अगदी मिळतं. तर स्वामींची कृपा सर्वांवरती राहू दे. स्वामींनी बघा फुल टाकलं, सेवा ताईंची पूर्ण झाली. तर बॉर्डर रांगोळीचा पुन्हा एकदा बघा सर्वांना घरपोच मिळणार आहे. त्याचबरोबर बघू शकता हा ग्लास सुद्धा आहे आपल्याकडे चांदीचा, देवी देवतांना पाणी ठेवण्यासाठी. जे हवं त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर अगरबत्त्या सुद्धा ताईंच्या ऑर्डरच्या आहेत. तर ताईंची बघा ही ग्लोरी अगरबत्ती आहे, सुंदर अशी ताईंनी ग्लोरी अगरबत्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी आपल्याकडे ही मसाला नॅचरल कादंबरी अगरबत्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर सगळ्यात जास्त क्वांटिटी गणपती पूजा अगरबत्तीची आहे बरं का, अडीचशे ग्रॅम तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये येते. त्याचबरोबर ताईंनी बघा आपल्याकडे श्रीगंध अगरबत्ती घेतलेली आहे. आणि चांदीचं बघा ताईंनी सरस्वती पेंडंट त्यांच्या मुलांच्या चांगल्या आद्य शिक्षणासाठी हे सरस्वती पेंडंट त्यांच्या गळ्यामध्ये बांधू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये तांदळावरती त्याची पूजा करा, अभिषेक सरस्वती मातेचा मंत्र म्हणत करा आणि तांदळावरती हळदी कुंकू आणि सरस्वती यंत्र तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर बघा ताईंची एक तुळशी लव्हेंडर अगरबत्ती सुद्धा आहे ऑर्डरची आणि ताईंची रोजवूड अगरबत्ती सुद्धा आहे. तर ही अशी ताईंची एवढी मोठी ऑर्डर असल्यामुळं हा व्हिडिओ ताईंची पण इच्छा होती विधिवत सगळ्यांची पूजा करून देते बरं का, पण कस्टमर आता तुम्हाला माहिती आहे शॉपला व्हिजिट दिल्यामुळे भरपूरशा ताई शॉपवरती येतात, तर सगळ्यांचे व्हिडिओ करणं कधी कधी मला शक्य होत नाही. तर तुम्ही सुद्धा समजून घ्या थोडंसं, पण व्हिडिओ सगळ्यांचे होतात बरं का. वेळ भेटेल तसं मी ऑर्डरचा, आता बघा आता वेळ आहे मला, आज विजिट शॉपला कमी आहे, त्यामुळे आज ताईंच्या ऑर्डरचा मी व्हिडिओ केलेला आहे. तर धन्यवाद ताई, पुन्हा तुम्ही असं छानसं पूजा साहित्य ऑर्डर करा आणि तुम्हाला आमचं पूजा साहित्य कसं वाटतंय कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तर ताईंनी हे वैभवलक्ष्मी यंत्रसुद्धा आपल्याकडे घेतलेलं आहे, जे की मी स्वामींसमोर ठेवलेलं आहे. तर स्वामी सर्वांवरती तुमची कृपा अशीच राहू दे आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्वांची भरभराटी व्हावी हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
मी मला धमकी द्यायची बसून करून.